कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु हे विघ्नहर्ता श्री गजानना. आज शिवसेनेचो sawantwadi विधानसभा मतदारसंघ प्रमुख आणि आमचो मित्र, आमचो सर्वे सर्वा रुपेश राऊळ तुझ्यासमोर हात जोडून उभे आहेत. त्याच्याबरोबर सगळी जी लेकरा इलेली आहेत, त्याचे सवंगड इले, त्याच्या पक्षाचे साथीदार इलेले आहेत, ते सगळे तुझ्याकडे हात जोडून उभे आहेत. ह्या प्रत्येकांची कुलदेवता, गावदेवता, स्थलदेवता, मातृदेवता, पितृदेवता, आज प्रत्येकाच्या घराण्याचं कुळपुरुष, मूळपुरुष, वस निर्वशी, पितरगत, घरचे सैसवाशी, निमनिर्वशी, नैनिर्वशी, आकवारी स्थळातले विसोटी ब्राह्मण ज्यांनी या sawantwadi संस्थान वसैल्या आणि sawantwadi संस्थानच्या रयत पिंगीक संजीवनी दोन नावरूप दिल्या तो देव पाटेकर, तीनशे पासष्ट गडांचो अधिपती आणि संरक्षण करतो श्रीदेव उपरलकर, श्रीपादवल्लभ श्री गुरुदत्त या sawantwadi संस्थानची ग्रामदेवता पावनाई सातेरी रवळनाथ, श्रीदेव खा खामला, त्याचप्रमाणे श्रीदेव तुळजाभवानी आई महाराष्ट्राची कुलस्वामिनी, त्याचप्रमाणे गव गरिबाचो देव विठुराया आई सातेरी, या सर्व देवतांचे महाराजांचे कृपाआशीर्वाद या सगळ्या लेकरांना रुपेश राऊळ सहित त्याच्यासोबतीला सगळ्या लेकरावर राहावं अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दी. या सगळ्या लेकरांच्या मागे कोणत्याही प्रकारची करणाकर्तृत्व, मयमानतूक, बारा भानगडी अठरा नडी, कोणाची पंचश्री करणी, खोटे बोल, वादविश्वनाथनं, भावंकीतनं, शेजारबाऱ्यातनं, नोकरी धंद्यातनं, व्यवसायातनं, राजकारणातनं, बोलीचालीतनं, भांडणातंटातनं ह्या लेकरांकडे, लेकरांच्या कुटुंबाकडे कोणीतरी बारा भानगडी अठरा नडी, पंचश्री करणी, वेताळ साधनू, गार्डविद्या, बंगाली करणी, मसलुनी करणी, मुसलमान करणी, सीमेसून सीमेबाहेरसून राज्याबाहेरसून हाडून सोडली असतात, तर ज्याचा खोटा त्याच्या पदरात घालून ह्या सगळ्या लेकरांचा जळी स्थळी काष्टी पाशानी संरक्षण कर. जारण तारण मारण संमोहन वशीकरण भूत पिशाच्या बाधापासून या सगळ्या लेकरांचा संरक्षण करून अगदी पायाच्या उजव्या अंगठ्याच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत महाविष्णू शरीर तू ह्या पंचमहाभूतान बनवलेलं असे, त्या शरीराची काया माया सांभाळून ह्या प्रत्येक व्यक्तीक अखंड निरोगी दीर्घायुष्य देऊन त्यांची इच्छित मनोरथ परिपूर्ण करून हातापायाकडे राखण राखवाली धरून ही लेकरा ज्या ठिकाणी हात घालतील त्या ठिकाणी सोना निर्माण कर, ज्या ठिकाणी शब्द टाकतील त्या ठिकाणी शब्द रुजावयो, फुलावयो, फळावयो अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून दे. लेकरू आज विधानसभा मतदारसंघात फिरताना आपल्या वाहनान रात्री बिरात्री फिरता त्या वाहनाचा सारथ्य तुका करूचा आणि निर्विघ्नपणे त्या लेकराक प्रवास होयो, लेकराच्या लयेक सुद्धा धक्को लागता कामा नये अशा प्रकारचा सुकृतत्व जोडून द्यावाया. लेकराच्या सही शब्दात या विधानसभा मतदारसंघातली सगळी जनता राहावी अशा प्रकारचा सुकृतत्व तुका जोडूचा. यासाठी त्याच्या ग्रामदेवतेचा, कुळाच्या पुरुषाचा, मुळाच्या पुरुषाचा आज एक गणित करून ह्या लेकराच्या पाठी तुका ताकद उभी करूया. ज्या इच्छेन ज्या हेतून ह्या लेकरू राजकारणात असा समाजकारण करता, अन्य काय का त्याचे काही काही गोष्टी असतील ह्या सगळ्या दिव्यदृष्टीन तू जाणतय, त्याच्या मनात काय ह्या दिव्यदृष्टीन तू जाणतय. आज ते जे म्हणे इच्छा असा मागच्या वेळेक सफल जाऊक नाही, कशी कोण आडमेळ्याला कसा काय आधी मधीच घुसला ह्या तुकाय माहिती असा, तरी पण लेकरान तुझ्या कृपाशीर्वादान आपले प्रयत्न सोडूक नाही असत. लेकरू प्रयत्न करीत आणि त्या प्रयत्नाक यश देणं ह्या तुझा काम असा. आज तू एक मराठा म्हणून तुझ्यासमोर आणि आमचो माणूस म्हणून तुझ्यासमोर हात जोडून हक्कान तुझ्याकडे गारणा घालता, तुझ्या सांगणा बोलणा करतोय, त्या सांगणा बोलणा तुझ्याकडे अकरेकून ह्या लेकराची जी जी काय मन इच्छा असा ती तुका परिपूर्ण करूची हा. ह्या लेकराकडे जमलेल्या सगळ्या लेकरांकडे काय ग्रहमानाची परपीडा असतात, राहू केतू मंगळ शनी ही काही साडी वाट वाईट असतील, वाईट घरात असतील तरी सगळ्या ग्रहांका त्यांच्या जागेवर आणून ग्रहांचा चांगला फळ ह्या संपूर्ण लेकरांका मिळावाया अशा प्रकारचा सुकृत तू तुका जोडून देवचा. लेकराची मुला काही शिक्षण घेत असतील, विद्याभ्यास घेत असतील, विद्येचे देवता श्री गणेशा त्यांच्या बुद्धिमत्तेत चांगलो प्रकाश पडून त्या मुलाचोही झेंडो अटके पार लागावो होयो. आई बापांची जी मुलांबद्दलची मुला आपल्या कुटुंबाबद्दलची इच्छा आकांक्षा ती परिपूर्ण हो होई अशा प्रकारचा तुका सुकृतत्व जोडून द्यायचा. एका चत्तान एका मतान एका विचारान हे जे सगळे एकत्र नांदतात, प्रत्येकाचा कुटुंब नांदता तसाच प्रत्येकाचा कुटुंब नांदवून ह्या लेकराच्या समोर तुझ्या आत अग्रभागी हात जोडून उभा, त्या लेकराची मनेच्छा पुरी करून यापेक्षाही आनंदात पुढच्या वर्षी तुझ्या दर्शनात घेऊन ये रे महाराजा.